नमस्कार, चला तर मग आज आपण सुंदर असे मोरपीस कानातले बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं आपण मोरपीस कुंदनपासून छान असं पेंडंट तयार करणार आहोत. म्हणजेच कुंदनच्या बाजूने मोत्यांची छान अशी डिझाईन तयार करून घेणार आहोत. तर तेच थोडक्यात कसं बनवायचं ते मी तुम्हाला इथं सांगत आहे अगोदर. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं आहे मोरपीस कुंदनपासून पेंडंट कसं तयार करायचं तर तुम्हाला तशी कमेंट करावी लागेल, तर त्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर इथं मी मीडियम साईजचा मोरपीस कुंदन घेतलेला आहे, तुम्ही कोणतीही साईज घेऊ शकता. त्यानंतर त्यावरती झिरो पॉईंट तीन एम एमची तार म्हणजेच रॅपिंग वायर जी म्हणतो आपण मायक्रो पॉलिश असलेली ती घेतली आणि ती एक ते दीड फूट इतकी कट करून जॉईंट करून घेतली. त्यानंतर त्यानंतर त्यामध्ये आपण पाच एम एमचे मोती घेतलेले आहेत आणि दोन एम एमचे मायक्रो पॉलिश असलेले गोल्डन मनी घेतलेले आहेत. आता त्यामध्ये एक मोती आणि एक गोल्डन मनी ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर गोल्डन मनी हा वरच्या बाजूला सरकावून त्यानंतर डायरेक्ट मोत्यामधून जी वायर आहे ती आपल्याला खालच्या बाजूने पास करून घ्यायची आहे, म्हणजेच दुसऱ्या हाताने ओढून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने डिझाईन बनते आणि ही डिझाईन आपल्याला सर्व कुंदनच्या बाजूने बनवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या डिझाईनला पॅक करण्यासाठी किंवा अजून मजबूत करण्यासाठी आपण त्याला रॅपिंग करून घेणार आहोत प्रत्येक मोत्याच्या बाजूने. त्यानंतर आपल्याला ही डिझाईन अगदी सिंपल वाटते आहे, त्यामुळे आपण त्यावरती दोन एम एमच्या गोल्डन मण्यांचा एक लेअर देणार आहोत. आणि जे जिथला भाग तुम्हाला व्हिडिओमधला समजत नाही तर तो तुम्ही रिवाईज करून बघा, तर तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता पहिल्या गोल्डन मण्यामधून जी आहे ती वायर आपल्याला अशा पद्धतीने पास करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जो पाहिजे तो शेप जो आहे तो मिळून जातो. आणि आता हे जे गोल्डन मणी आहेत ते अधांतरी आहेत, तर हे आपल्याला पॅकिंग करण्यासाठी दोन मोत्यांच्या गॅपमधून खालच्या बाजूने कुंदनच्या होलमधून गोल्डन मण्याच्या वरती वायर काढून घ्यायची आहे आणि ती वायर समोरच्या बाजूने अशा पद्धतीने त्यानंतर पुढच्या मोत्यांच्या गॅपमधून खालून वरच्या बाजूने काढून घ्यायची आहे. म्हणजे गोल्डन मनी जे आहे ते रॅप होतात, म्हणजे फायनली आपलं जे पेंडंट आहे ते व्यवस्थित प्रॉपर असं तयार होतं. तर सर्व बाजूने जे गोल्डन मनी आहे ते आपण लॉक करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि लास्टला जी आहे ती वायर आपल्याला एका मोत्याभोवती फिरवून घ्यायची आहे दोन ते तीन वेळा. आणि शिल्लक राहिलेली तार तुम्ही कटसुद्धा करू शकता किंवा अशीच राहून घेऊ शकता बेसवरती अटॅच करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण दोन पेंडंट जे आहेत ते तयार करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे झुमके घ्यायचे आहेत.
त्यानंतर कानातल्यांचा अशा पद्धतीचा बेस मिळतो बघा गोल्डनमध्ये, तर तो घेतलेला आहे. त्यानंतर स्टिक फास्ट जो ग्लू मिळतो तो आहे, तर खास ज्वेलरीसाठी आहे ग्लू हा, तर तो वापरतो आपण. त्यानंतर झिरो पॉईंट तीन एम एमची तार आणि टूल्स लागणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथं झुमके अटॅच करून घेणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नुसते स्टडसारखे सुद्धा हे कानातले यूज करू शकता. इथे माझ्याकडे दोन प्रकारचे झुमके होते, तर त्यापैकी हा जो आहे तो सूट होत नाही आहे व्यवस्थित किंवा अजून छान का वाटण्यासाठी मी हे जो दुसरा आहे तो झुमका आहे तो वापरणार आहे अशा पद्धतीने. तर हे जे झुमके आहेत ते साठ रुपयांना पेअर अशा पद्धतीने मला मिळालेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीचे झुमके जे आहेत ते आपण घरीसुद्धा बनवू शकतो. म्हणजे जे साईडने मोती लावलेले आहेत ते आपल्याला घरी अटॅच करता येतात. आणि इथं मी रेडीमेड कानातल्यांसाठी बेस वापरलेला आहे, तर तुम्ही इथं वीस गेजच्या तारेपासून सुद्धा बेस हा रेडी करून घेऊ शकता. तर त्यासाठी अगोदर मी कानातले बनवलेले जो व्हिडिओ टाकलेला आहे तर त्यामध्ये मी बेस जो आहे तो बनवून दाखवलेला आहे. तर इथं जे पाठीमागची जी तार आहे बेसची, तर ती व्यवस्थित सिक्युअर करण्यासाठी किंवा मजबूत बनवण्यासाठी त्याला आपण स्टिक फास्ट जो ग्लू आहे तो लावून घेणार आहोत, म्हणजे ते नंतर निघणार नाही. कारण काही वेळा जर क्वालिटी चांगली नसेल मटेरियलची तर हे जे आहे ते मागचे जी तार आहे ती व्यव निघू शकते. त्यासाठी तर इथं मी ग्लू लावून घेतला आहे आणि दोन्ही कानातल्यांना ग्लू लावून ते आपल्याला ठेवायचं आहे. तर ते लगेचच त्याची एक लेअर जी आहे ती घट्ट अशी बनते, कारण तो ग्लू जो आहे तो अगदी स्ट्रॉंग असतो. तर आता दोन्ही बेसना मी हे ग्लू लावून ठेवलेला आहे. आता त्यानंतर झिरो पॉईंट तीन एम एमची जी तार आहे ती आपल्याला एक फूट इतकी कट करून घ्यायची आहे बंडलमधून. तर ही सुद्धा एक बंडल आपल्याला पंचवीस ते तीस रुपयांना मिळतं. तर बघा इथं मी तार कट करून घेत आहे. त्यानंतर ते आपल्याला बेसवरती पेंडंट जे आहे ते अशा पद्धतीने तारेने व्यवस्थित रॅपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजेच बांधून घ्यायचं आहे. तर ते कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर त्या अगोदर आपल्याला झुमका अटॅच करून घ्यायचा आहे पेंडंटला.
तर त्यासाठी इथं मी खालच्या बाजूचे जे दोन मोती आहेत तर त्यातल्या एका मोत्याला जी तार आहे ती गुंडाळून घेत आहे, कारण खालच्या बाजूने दो जे दोन मोती आहेत त्याच्या सेंटरला आपण झुमका अटॅच करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी तार जॉईंट करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला झुमका ओवायचा आहे आणि तो झुमका अगोदर पेंडंटला खालच्या बाजूने अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन मोत्यांच्या मध्ये सेंटरला पॅक करून घ्यायचा आहे. तर दोन्ही मोत्यांभोवती वायर रॅपिंग करून हे झुमका जो आहे तो आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर एकदा व्यवस्थित असा झुमका जो आहे तो पॅक करून घेतला. त्यानंतर दुसऱ्या वेळेससुद्धा मी सेम पद्धतीने वायर जी आहे ती झुमक्यामधून टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही मोत्यांच्या भोवती वायर रॅपिंग करून जो झुमका आहे तो आपल्याला जास्त टाईट पण नाही आणि जास्त लूज पण नाही, म्हणजे तो अशा पद्धतीने हलला पाहिजे. तर त्याप्रमाणे जो आहे तो झुमका आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला कानातल्यांचा बेस जो आहे तो अटॅच करायचा आहे. त्यासाठी बेसला जे होल आहे तर त्यामधून जी वायर आहे ती मी पास करून घेतली आहे आणि अशा पद्धतीने जी ता वायर आहे झिरो पॉईंट तीन एम एमची तर ती आपल्याला होलमधून वरच्या बाजूने काढून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला बेस पॅक करताना खालून जेव्हा आपण वायर वरच्या बाजूने काढतो किंवा मोत्याच्या भोवती गुंडाळतो तर ती फक्त मोत्याभोवती न गुंडाळता वर जे आपण लेअर दिलेली होती गोल्डन मण्यांची तर त्या तर त्या गोल्डन मण्यांच्या आतून जी आहे ती वरच्या बाजूने वायर वर आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला जी वायर आहे ती काढून घ्यायची आहे. तर तेव्हा हा व्य व्यवस्थित असा स्टड जो आहे तो पॅक होतो आणि लगेचच पॅक होतो. त्याला आपल्याला जास्त तार गुंडाळत बसायची गरज पडत नाही आणि ते जास्त गुंतागुंतीचं दिसतं किंवा जर आपण जास्त वायर गुंडाळली तर ती दिसायला पण छान दिसत नाही, कारण आपल्याला कमीत कमी तार वापरून किंवा कमीत कमी वायर रॅपिंग करून जी आहे ती आपल्याला ज्वेलरी बनवायची आहे, म्हणजे फिनिशिंग सहित तर ज्वेलरी अगदी उठून दिसते, म्हणजे जास्त मेसी वाटत नाही, अगदी सुंदर अशी आकर्षक आकर्षक अशी आपली ज्वेलरी ही दिसून येते. तर इथं बघा मी प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक होलमधून वायर पास होईल अशा पद्धतीने जे आहे ते रॅपिंग करून घेत आहे, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित असा बेसवरती आपला जो पेंडंट आहे म्हणजे जो झुमका आहे तो अटॅच होणार आहे आणि सर्व बाजूने व्यवस्थित पॅक केल्यामुळे ते बरेच दिवस असं हालत नाही किंवा जी ज्वेलरी आहे ती आपली भरपूर दिवस टिकते. तर बघा, शिल्लक राहिलेली तार नंतर मोत्याच्या भोवती दोन वेळा गुंडाळून कट करून घ्यायची आहे. तर सेम तशाच पद्धतीने दुसरा झुमकासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला किंवा कानातले कसं वाटले हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा. तर आपण एकदा चेक करून घेऊ शकतो की स्टड व्यवस्थित बसला किंवा हलत आहे. तर हलत असेल तर आपण अजून एक दोन वेळा त्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे नंतर, आणि शिल्लक राहिलेली तार ही आहे ती कट करून घ्यायची आहे. तर या अगोदर माझे बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ज्वेलरी बनवलेले, तर ते सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. तर मोरपीस कुंदन जे कानातले आहेत किंवा ज्वेलरी आहे ती भरपूर ट्रेंडिंगला आहे, तर तीसुद्धा तुम्ही बाहेरून विकत घेण्यापेक्षा किंवा तुम्हाला जर स्वतः बनवायची आवड असेल तर तुम्ही मटेरियल जे आहे ते अवेलेबल होतं इझिली, तर ती तुम्ही आणून बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.